एकदा एका सिनेमा थिएटरमध्ये सगळे लोक पिक्चर बघायला आलेले असतात. तसं थिएटरमध्ये पिक्चरच बघायला जातात म्हणा. पण पिक्चर बघत असताना <clears throat> मध्येच काय होते, एक मुलगा असतो, ते बघत बसलेला असतो असा माणूस. पिक्चर बघता बघता त्याच्या शेजारी एक म्हातारी मावशी बसलेली असते आणि मावशी पिक्चर बघता बघता सारखं हा बघतो असं, तर ती पेप्सीची बॉटल घेऊन आलेली असते अशी, आणि अशी सारखं तोंड लावून पेप्सी पित असते. मग थोड्या वेळानं म्हातारीला काय असते की बा जायचं असेल कुठं वॉशरूमला वगैरे, मग ती जाताना काय करते अशी, मग पेप्सीची बॉटल ह्याच्या हातामध्ये देते आणि ते मी जाऊन येते जरा 2 मिनटं, माझी बॉटल धरता का? ती जाते. ते 2 मिनटं झालं, 5 मिनटं झालं, ती म्हातारी बाई काही येईच नाही. हा पेप्सीची बॉटल अशी धरून याला वाटतं ती येत नाही, मग एखादी घोट या पेप्सीचा पिऊन टाका म्हणते. एक घोट पेप्सीचा पिते, पेप्सीची चव वेगळीच लागते ह्याला. मग त्यानं पेप्सीचा एक घोट पिऊन बघल्यावर त्याला चव वेगळीच वाटते, पण म्हातारी काहीतरी औषध पित असेल म्हणून मग तो बसतो. आणि मग थोड्या वेळानं मग ती म्हातारी मावशी आली, विचारतो, मावशी हे घ्या तुमची पेप्सी, एवढ्या वयामध्ये सुद्धा पेप्सी पिता बाबा तुम्ही, असं तिला आश्चर्यानं विचारल्यावर ती म्हातारी म्हणते, पेप्सी पित नाही म्हणते, मी पान खात होते इतका वेळ म्हणते, जवळजवळ आता इथं थुकायला जमत नाही म्हणून मी ह्या बॉटलमध्ये थुकत होते म्हणते.